आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय हवामान विभागाच्या एकशे पन्नासाव्या स्थापना दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण नागपुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरातील प्रादेशिक हवामान केंद्र इथं करण्यात आलं. याप्रसंगी विदर्भातील हवामानशास्त्र विभागाच्या सेवा या विषयावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला नागपूरच्या Laxminarayan Institute of Technology L I T विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर अतुल वैद्य प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. हवामान विभाग आणि सामान्य नागरिक यांचं नातं दैनंदिन जीवनामध्ये इतर सरकारी खात्यांसारखंच निगडीत असल्याचं त्यांनी याप्रसंगी बोलताना सांगितलं. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाअंतर्गत राज्य नाविन्यता सोसायटीच्या वतीनं नाविन्यतेला सशक्त करणं, महाराष्ट्राला प्रगतीकडे नेणं या राष्ट्रीय स्टार्टअप दिवस कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रासह देशभरातील तंत्रज्ञान, कृषी सेवा, सेवा क्षेत्र, औषध निर्माण तसंच पर्यटन अशा विविध क्षेत्रातील एक हजार स्टार्टअप या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स येथील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये सोळा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता सुरू होणाऱ्या या कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिली आहे. आज मंगळवारी मकर संक्रांतीनिमित्त नागपूर शहरातील अनेक मैदानांमध्ये मोठ्या संख्येत नागरिकांनी पतंग उडवण्याचा आनंद घेतला. प्रतिबंधित नायलॉन मांजाच्या विरोधात नागपूर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार मनपाच्या दहाही झोनमधील उपद्रव शोध पथकाच्या जवानांनी विविध मैदानांमध्ये जाऊन नायलॉन मांजामुळे होणारे अपघात, होणारी जीवितहानी, पक्ष्यांना होणारे त्रास या सर्वांची माहिती नागरिकांना देऊन नायलॉन मांजाचा वापर न करण्याचं आवाहन केलं. युवा सक्षमीकरण आणि प्रेरणेचे दीपस्तंभ स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा करण्यात येणाऱ्या राष्ट्रीय युवा दिनाच्या औचित्यानं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या Doctor Babasaheb Ambedkar College of Law आणि राष्ट्रीय कला मंचच्या संयुक्त विद्यमानं ओपन माईक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक विद्यार्थ्यांनी सहभागी होत प्रेरणादायी भाषणं, गाणी, कविता वाचन आणि चर्चा याद्वारे त्यांच्या प्रतिभेचं प्रदर्शन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर आंदोलनातील शहीदांना आज नामविस्तार दिनानिमित्त नागपुरातील दहा नंबर पूल चौक इंदोरा येथील नामांतर शहीद स्मारक इथं राज्याचे माजी मंत्री आणि उत्तर नागपूरचे आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी पुष्पचक्र अर्पण करून शहीद भीमसैनिकांना अभिवादन केलं. विदर्भात आज गडचिरोली इथं सर्वात कमी तेरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. नागपुरात सोळा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तर उर्वरित विदर्भात किमान तापमान पंधरा ते एकोणीस अंशादरम्यान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.